दुसरीकडे नवी मुंबई बाजार समितीमध्ये भाज्यांची विक्रमी आवक झाल्यामुळे सध्या भाज्यांचे दर देखील प्रचंड कोसळलेले आहेत. किरकोळ बाजारात जरी भाज्यांचे दर घसरलेले, घाऊक बाजारात जरी भाज्यांचे दर कोसळलेले असले तरी ग्राहकांना मात्र चढ्या दरानेच भाज्या खरेदी कराव्या लागतात. दलालांच्या साखळीमुळे ग्राहकांच्या खिशाला मात्र चाट बसतीये. APMC मध्ये गेल्या 2 दिवसात 750 ते 850 गाड्या भरून भाजीपाला विक्रीसाठी येतोय. राज्यासोबतच परराज्यातील भाजीपालाही मोठ्या प्रमाणावर येत असल्याने त्याचाही परिणाम दरांवर झाल्याचं बोललं जात आहे. सध्या भाज्यांचे दर काय आहेत हे आपण पाहूयात. गेल्या महिन्यात आणि या महिन्यात प्रचंड तफावत पाहायला मिळतेय. कोबी ही घाऊक बाजारात 4 ते 5 रुपये किलोने, मात्र किरकोळ बाजारातले दर कमी होत नाहीये, 30 ते 35 रुपये किलोने विकली जाते. सिमला मिरचीचे दर देखील आपण तसेच पाहतोय, 55 ते 60 रुपये किलोने किरकोळ बाजारात विकली जाते. डबल भाव आहेत घाऊक बाजारातले आणि किरकोळ बाजारातले आपण पाहू शकतोय. दुधी भोपळ्याचा किरकोळ बाजारातला भाव हे 25 ते 30 रुपये आहे. घाऊक बाजारात तो 8 ते 10 रुपयाने खरेदी केला जातोय. भेंडी घाऊक बाजारात 6 ते 8 रुपये प्रति किलोने खरेदी केली जाते, ती 30 रुपये किलोने विकली जाते. ना शेतकऱ्यांच्या झोळीत ना ग्राहकांच्या पिशवीत अशी काहीशी अवस्था पाहायला मिळते. मटार घाऊक बाजारात चक्क 20 ते 25 रुपये इतक्या स्वस्त दराने खरेदी केला जातोय, मात्र ग्राहकांना तो 55 ते 60 रुपये प्रति किलोने विकला जातोय. पावटा 16 ते 18 रुपये किलो घाऊक बाजारात आणि किरकोळ बाजारातला दर 60 रुपये किलो. चवळी 2 ते 3 रुपये किलोने घाऊक बाजारात विकली जाते आणि तिचा दर आहे 50 ते 60 रुपये किलो इतका. प्रचंड तफावत यामध्ये पाहायला मिळते. काकडी 5 रुपये किलो घाऊक बाजारात खरेदी केली जाते आणि विकली जाते 20 ते 25 रुपयांनी. गाजर 10 ते 12 खरेदी केलं जाते आणि किरकोळ बाजारामध्ये ते 40 ते 45 रुपये किलोने प्रति किलोने विकलं जात आहे. फरसबी 22 ते 24 रुपये किलोने खरेदी केली जाते आणि 40 ते 45 रुपये किलोने विकली जाते. वांगी 16 रुपये किलो आहेत तर किरकोळ बाजारात 30 ते 35 रुपये किलोने विकली जात आहेत. टोमॅटो अत्यंत कमी भाव 5 रुपये किलोने खरेदी केला जातोय आणि किरकोळ बाजारात मात्र तो 40 ते 45 रुपयांनी विकत घेतला जातोय. घाऊक बाजारात फ्लॉवर 6 ते 8 रुपये प्रति किलोने खरेदी केला जातोय आणि विकला जातोय 40 ते 45 रुपये किलोने. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरातही पडत नाहीये आणि ग्राहकांना देखील महाग मिळतंय. त्यामुळे मधली जी दलाली आहे, व्यापारी यामध्ये स्वतःची चांदी करून घेतात, असंच काहीसं चित्र इथे पाहायला मिळतंय.